एकोणीसशे सत्तावन्नपासून म्हणजे माझ्या वडिलापासून जवळजवळ आजपर्यंत मी कधी काँग्रेस पक्षाचं दुसरा विचार केला नव्हता पण अलीकडच्या काळात हे दहा अकरा जे राजकारण सुरू झालं आहे आम्हाला पण त्रास झाला आमच्या बरोबरचे लोक आहेत त्यांना पण त्रास होऊ लागला केवळ हे लोक एका विशिष्ट पक्षाच्या आहेत म्हणून त्रास होऊ लागला ते त्याला कुठंतरी लिमिट असते मग आता याला कुठंतरी याला पर्याय करावा लागणार आहे कारण एवढं वर्ष लोकांनी सतत आम्हाला पाठिंबा पा दिला आहे पद दिलं आहे प्रतिष्ठा दिलं आहे मग त्याच्यासाठी जर आपण काही नाही केलो कुठं झगडलं नाही लढलं नाही योग्य व्यासपीठावर आपण ते विचार मांडलं नाही आणि ते मांडण्यासाठी योग्य योग्य व्यासपीठ कुठला आहे योग्य व्यक्ती कोण आहेत आपल्याला न्याय देणारे कोण आहेत कुठला नेता आपल्या पाठीशी खेबीतपणे उभा राहतो ह्या संकटकाळामध्ये ह्याचा सगळा विचार करून आम्ही आज निर्णय घेतलेला आहे कधी प्रवेश होणार आहे कोणाच्या उपस्थितीत आपला प्रवेश एकतीस तारखेला आदरणीय आपले राज्याचे माजी मुख्यमंत्री व आता सध्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणीय नामदार एकनाथराव साहेबांच्या उपस्थितीमध्येच अक्कोलकोटमध्ये प्रवेश होणार आहे